नमस्कार. Krushidarshan कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मत्स्य व्यवसाय हा शेतीपूरक व्यवसाय मानला जातो. संपूर्ण जगामध्ये मत्स्य व्यवसायाच्या बाबतीत भारत देशाचा दुसरा क्रमांक आहे. शासनाच्या मिळत असलेल्या विविध योजनांमुळे या मत्स्य व्यवसायाला गती आलेली आपल्याला दिसून येते. याच संदर्भामध्ये आजच्या कार्यक्रमाचा विषय आपण ठेवलेला आहे, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून मत्स्य निर्यातीमध्ये होणारी वाढ. आणि या संदर्भात सखोल चर्चा करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत श्री अशोक कदम सर, कार्यालय प्रमुख, वरिष्ठ मात्स्यिकी वैज्ञानिक, मुंबई बेस ऑफ फिशरी सर्वे ऑफ इंडिया, कुलाबा, मुंबई. नमस्कार सर.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा जो विषय आहे तो म्हणजे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. तर नेमकी ही योजना काय आहे याविषयी थोडं सांगा.
मत्स्यपालन विभाग भारत सरकारने दोन हजार पंधरा सोळाला ब्लू रिव्होल्युशन स्कीम आणली. सुमारे तीन हजार कोटींची तरतूद या स्कीममध्ये होती. तेच एवढ्यासाठीच की मच्छीमार बांधवांचं आणि मत्स्य शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल व्हावं, देशाचं उत्पादन वाढावं आणि देशाची निर्यात वाढावी आणि परकीय चलन देशाला मिळावं, या उद्देशाने ही ब्लू रिव्होल्युशन योजना आणली. ही योजना आणल्यानंतर असं पाहिलं गेलं की या योजनेचा भरपूर लाभ लोकांनी घेतला, देशाचं उत्पादन वाढलं, निर्यातही हळूहळू वाढू लागली. म्हणूनच पुढे मे दोन हजार वीसला प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजना वीस हजार पन्नास कोटी एवढी मोठी रक्कमची तरतूद करून आणली गेली. या योजनेअंतर्गत विविध लक्ष्य ठेवली गेली. त्या लक्ष्याचं एकच मी आपल्याला सांगेन की या देशाचं जे निर्यात आहे ते सुमारे बेचाळीस हजार कोटी रुपये होती जेव्हा ही योजना आली. आणि याच्यामध्ये उद्दिष्ट असं ठेवलेलं आहे की योजना संपेपर्यंत एक लाख कोटीपर्यंत देशाचं निर्यात होऊन तेवढं परकीय चलन आपल्याला मिळेल. त्या व्यतिरिक्त इतरसुद्धा लक्ष ठेवलेली आहेत. जे काही आपल्याला पोस्ट हार्वेस्ट लॉस होतो तो जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के होतो, तो लॉस दहा टक्क्यावरती आणायचा आहे या योजनेच्या माध्यमातून. आणि शेतकऱ्यांचं आणि मच्छीमार बांधवांचं उत्पादन डबल होण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत.
जो काय आता एम्प्लॉयमेंट आहे, रोजगार निर्मिती आहे, ती पंधरा लाखावरून आपल्याला पंचावन्न लाखापर्यंत वाढवायची आहे आणि ते आपण पाहतो आहे ते वाढते आहे. आणि ॲक्वाकल्चरचं जे प्रोडक्शन आहे, उत्पादन आहे, ते सध्या तीन टन पर हेक्टर आहे, ते पाच टनापर्यंत न्यायचे आहे. आणि जी नवीन लेटेस्ट माहिती आहे त्यानुसार फोर पॉईंट नाईन टनपर्यंत आपण पोचलो आहे, म्हणजे जवळजवळ आपल्या उद्दिष्टापर्यंत आपण पोचवलेलो आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच याच्यामध्ये सब स्कीम आहेत, त्याचा उपयोग करून देशाचं उत्पादन वाढवणं आणि परकीय निर्यात करून परकीय चलन वाढवणं अशी विविध उद्दिष्ट या प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेमध्ये ठेवलेली आहेत.
आपला मूळ विषय म्हणजे मासे किंवा मत्स्य निर्यात, तर ही कधीपासून सुरू आहे?
देशाचा जो सागरी मत्स्य व्यवसाय आपण जर बघितला, त्याची जी प्रगती होती ती स्वातंत्र्यापूर्वी फारच कमी प्रमाणात होती, अल्प प्रमाणात होती. परंतु स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला देशामध्ये सर्वप्रथम नौकांच्या यांत्रिकीकरणाचा पाया रोवला गेला. महाराष्ट्रातून त्याला सुरुवात झाली आणि यांत्रिकीकरणानंतर हळूहळू जे मच्छीमार बांधव आहेत ते खोल समुद्रात जाऊन मासेमारी करू लागले. त्याच दरम्यान आमची जी संस्था आहे भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्था, या संस्थेने ट्रॉलिंग मासेमारी पद्धत लोकप्रिय केली. या ट्रॉलिंग मासेमारी पद्धतीमध्ये विशेषतः जे समुद्र तळाजवळ राहणारे आहे ते बॉटम ट्रॉलिंग, ते तेथे राहणारी मासळी जास्त प्रमाणात पकडली जाते. त्याच्यामध्ये जो मोठा वाटा आहे तो झिंगा किंवा कोळंबीचा आहे. तर ट्रॉलिंग मासेमारी पद्धत लोकप्रिय आमच्या संस्थेने केल्यानंतर झिंगा मासेमारी करून दोन्ही किनाऱ्यावरील मच्छीमार बांधवांनी कोळंबीचं उत्पादन अधिकाधिक घेण्याचे प्रयत्न सुरू केले आणि देशाचं टोटल उत्पादन आणि कोळंबी उत्पादन वाढतच गेलं. स्थानिक बाजारपेठांमध्ये पुरवठा केल्यानंतर उरलेली जी कोळंबी आहे ती गोठवून परदेशात पाठवण्याचा एक डोक्यामध्ये विचार आला असेल सरकार, म्हणजे एक कल्पना आली आणि त्या कल्पनेच्या अनुषंगानेच देशाचा खरा जो निर्यात आहे, पहिली निर्यात आहे ती एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये त्याला सुरुवात झाली. जवळजवळ पंधरा हजार सातशे टन मत्स्य निर्यात करून आपल्या देशाला तीन पूर्णांक ब्याण्णव शतांश दशलक्ष कोटी रुपयांची आपल्याला परकीय चलन त्यावेळी मिळालं होतं. ही जी निर्यात होते ती मरीन प्रोडक्ट एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या माध्यमातून केली गेली, कारण त्यावेळी marine product export development authority, सागरी उत्पाद विकास निर्यात प्राधिकरण त्यावेळी नव्हतं. त्याची स्थापना बा एकोणीसशे बहात्तर झाली आणि एकोणीसशे बहात्तर नंतर देशाचा संपूर्ण मत्स्यव्यवसायाचा जो निर्यात आहे तर ही संस्था पाहते. सर, या निर्यातीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहे, क्वालिटी कंट्रोल असेल किंवा इतर देशांशी जो व्यवहार असेल ते सर्व marine product export development authority पाहते आणि त्यापासून आपला मत्स्य निर्यातीला सुरुवात होऊन हळूहळू आपले मत्स्य निर्यात वाढत गेली.
आता ही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना जी आहे ती अंमलात कधीपासून आलेली आहे?
मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हटल्याप्रमाणे मे दोन हजार वीसपासून अंमलात आली आणि दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. तर या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला बरीच उद्दिष्ट गाठायची आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या व्यतिरिक्तसुद्धा या स्कीमचा वापर करून लहान लहान शेतकऱ्यांनी आणि विशेषतः महिला सक्षमीकरण होत असल्याचं आपण पाहू शकतो. या याच्यामध्ये बऱ्याचशा महिला या उद्योगाकडे आल्या आहे. मत्स्यपालन करू लागले आहेत, सीवीड कल्चर वगैरे करू लागले आहेत आणि ते आपलं स्वतःचा पण उदरनिर्वाह किंवा स्वतःचं जे इन्कम आहे ते वाढवून डबल जवळजवळ करण्याच्या त्या ऑलरेडी त्यांचं होत आहे सध्या.
आता विषय चालू आहे आपला मासे निर्यातीचा, तर कोणकोणत्या प्रकारची मासळी आपण निर्यात करतो?
विविध प्रकारची मासळी आपण निर्यात करतो. त्याच्यामध्ये कोळंबी आहे, ती गोठवलेली कोळंबी आपण निर्यात करतो आणि गोठवलेले मासे निर्यात करतो, गोठवलेले स्क्विड नळ निर्यात करतो. त्याचप्रमाणे फिश मील आणि कोळंबी मील हे निर्यात करतो, ऑक्टोपस निर्यात करतो, सेवण निर्यात करतो. हे सर्वांचे निर्यात जे आहे टोटल ती जवळजवळ नाईंटी फोर पर्सेंट आहे.
हम्म.
उदाहरणार्थ जे कोळंबी आपण निर्यात करतो ते सिक्स्टी सिक्स पर्सेंट त्याचा वाटा आहे त्याच्यामध्ये, आणि गोठवलेले जे मासे आहेत ते नऊ पर्सेंट आहेत.
हम्म, हम्म.
कोळंबी आणि मासे यांचे मील आणि फीड हे सहा टक्के, गोठवलेले माकुल पाच टक्के, सुरमी चार टक्के आणि तीन पूर्णांक सात टक्के जो वाटा आहे तो गोठवलेला नळाचा आहे.
हम्म. हम्म.
आणि एक पूर्णांक एक टक्के याच्यामध्ये जो वाटा आहे तो चिल्ड आयटम्स असतात, त्याच्यामध्ये लाईव्ह फिश आहेत ते पॉईंट सिक्स्टी सिक्स पर्सेंट आहे आणि गोठवलेले सेवण ज्याला लॉबस्टर म्हणतात ते पॉईंट सिक्स पर्सेंट. अशा प्रकारे जवळजवळ आपण मत्स्य प्रजाती आपण परदेशात निर्यात करत असतो.
आत्ता जी तुम्ही मासळी सांगितली तर त्या मासळीमध्ये सगळ्यात मोठा कोणत्या मासळीचा वाटा आहे निर्यातीमध्ये?
अर्थातच तो कोळंबीचा आहे, मी आत्ताच उल्लेख केला त्याप्रमाणे कोळंबीकडून निर्यात करून आपल्या देशाला फार मोठा परकीय चलन मिळतं.
हम्म.
सात लाख सोळा हजार टन कोळंबीचं उत आपण निर्यात करतो, त्यामार्फत आपल्या देशाला चाळीस हजार कोटी रुपयांचं परकीय चलन मिळतं.
बरोबर.
हे जे कोळंबी आहे ते विशेषतः आपला जो मी थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे यू एस ए आपला फर्स्ट इम्पोर्टर आहे, एक नंबरला आहे. तर दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार टन्स यू एस एला आपण मासळी पाठवतो आणि मत्स्यपदार्थ होतो. त्याच्यामध्ये जवळजवळ ब्याण्णव टक्के म्हणजे दोन लाख ब्याण्णव हजार टन्स फक्त वेनेमी नावाचे जे श्रिम्प आहेत त्याचा वाटा आहे आणि उरल्या उरलेल्या याच्यामध्ये ब्लॅक टायगर श्रिम्प आहे ती चार हजार सातशे टन्स आणि स्कॅम्पी म्हणून जो प्रकार आहे श्रिम्पचा ते जवळजवळ दोनशे वीस टन एवढं आपण अमेरिकेला पाठवतो. त्याचप्रमाणे दोन नंबरला आहे तो आपला चायना आहे, चायनाकडे पण आपण एक्सपोर्ट करतो, चायना आपल्याकडून इम्पोर्ट करतं.
हम्म, हम्म.
तर चायनामध्ये सुद्धा आपण ही वेनेमे जो नावाचे प्रकार आहे कोळंबीचा तो एक लाख सत्तावीस हजार टन ते पाठवतो आणि ब्लॅक टायगर श्रिम्प बारा हजार पाचशे टन्स एवढा मी कोळंबीचं जे निर्यात आहे ती सर्वात जास्त आहे.
हम्म.
त्याच्यानंतर जो नंबर लागतो तो गोठवलेल्या माशांचा लागतो. थोड्या वेळ उल्लेख केला होता मी, नऊ पर्सेंट त्याचा वाटा आहे आणि कोळंबीचा सिक्स्टी सिक्स पर्सेंट आहे.
हम्म. आता ह्या विविध देशामध्ये ही हे मत्स्य किंवा ही मासळी आपण निर्यात करतो, तर कोणत्या बंदरातून ही निर्यात होते?
आपल्या देशात पुष्कळशा बंदरातून निर्यात होते, पण प्रामुख्याने मी पाच बंदरांची नावं घेईन.
तर सर्वात जास्त जे मत्स्य निर्यात होते ते आपल्या पूर्व किनाऱ्यावर आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम आहे. तर विशाखापट्टणम बंदरामधून सर्वात जास्त निर्यात होते. सुमारे तीस टक्के निर्यात विशाखापट्टणम बंदरातून तीन लाख चौदा हजार टन्स एवढी मासळी विशाखापट्टणम बंदरातून निर्यात होते. दोन नंबर लागतो तो महाराष्ट्राचा J N P T, Jawaharlal Nehru port ट्रस्टमधून जी निर्यात होते ती जवळजवळ अकरा पर्सेंट म्हणजे दोन लाख चाळीस हजार टन एवढी मत्स्य निर्यात जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टमधून होते. आणि तिसरा नंबर जो देशात लागतो पोर्टचा तो कोचीन पोर्ट केरळामध्ये आहे, वेस्ट कोस्टलाच आहे. तर त्याच्यामधून जवळजवळ दहा टक्के निर्यात कोचीन पोर्टवरून होते, म्हणजेच एक लाख एक्याऐंशी हजार टन. चौथा नंबर लागतो तो मद्रासचा चेन्नई पोर्टचा, चेन्नईवरून जवळजवळ सात पूर्णांक सात टक्के एवढं निर्यात होते. त्याचे जे क्वांटिटी आहे ते एक लाख एक हजार टन. आणि लास्ट मी पाचवा नंबर देईन कलकत्ता. कलकत्त्यातून जो मत्स्य निर्यात होतो तो सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट निर्यात तिथून होते, पंच्याण्णव हजार टन साधारणतः कलकत्त्यावर निर्यात होते.
मासे हा नाशवंत पदार्थ आहे, तर या या व्यवसायामध्ये स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
मत्स्य व्यवसायामध्ये सुद्धा स्वच्छता तर अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण मासळी पकडल्यापासूनच स्वच्छता राखणं गरजेचं आहे. मत्स्य स्वच्छतेमध्ये सायंटिफिकरित्या काही मासळी हाताळवायची असते. जेव्हा आपण समुद्रातील मासळी जेव्हा बोटीवर घेतो त्यापासून ती व्यवस्थितपणे हाताळणं गरजेचं आहे, नाही तर जंतूंचा प्रादुर्भाव होऊन जर त्याच्यामध्ये जंतूंचा प्रादुर्भाव झाला तर त्याचे जे क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे ती कमी कमी होत जाईल.
हं.
म्हणून जेव्हा मासळी किंवा मासा डेकवरती घेतला जातो बोटीमध्ये तर डेकपासून पहिली सुरुवात होते. आपले डेक आहेत ते बहुतेक सर्व नौकांचे लाकडी आहेत, त्याला चिरा असतात, भेगा असतात, त्याच्यामध्ये जंतू लपून राहिलेले असतात.
हं.
तर ते पहिला डेक स्वच्छ पाण्याने, थंड पाण्याने, खोल समुद्रातील पाण्याने स्वच्छ करणं आवश्यक आहे, किनाऱ्याकडच्या पाण्याने नव्हे, कारण किनाऱ्याचं पाणी दूषित असू शकतं.
हं.
तर स्व खोल समुद्रातील पाणी स्वच्छ असतं ब साधारणतः.
बरोबर.
अशा थंड पाण्याने ते स्वच्छ करून घ्यावेत आणि शंभर पी पी एम पाण्याने ते धुवावेत. आणि जेव्हा आपण डेकवरती मासळी घेतो ते ते ढिगारा करून ठेवू नयेत, कारण जर त्याच्यावरती कदाचित असं ठेवल्यानंतर त्याच्यावरनं चालू नये. फावडी किंवा अनुकुचीदार वस्तू जर असतील आजूबाजूला, त्या त्याला गंज वगैरे असेल तर अशा वस्तू दूर ठेवाव्यात. आणि जास्तीत जास्त लवकर यांना सेग्रिगेशन करून प्रजाती वाईज आणि आकारानुसार त्यांचं वेगवेगळं करून ते जास्तीत जास्त लवकर फिश होल्डमध्ये ठेवण्याची व्यवस्था करायला पाहिजे. आणि फिश होल्डमध्ये सुद्धा तापमान कमी राहील याची काळजी घेतली पाहिजे. आणि जेव्हा ही मासळी किनाऱ्याला येईल तेव्हा जास्तीत जास्त लवकर, शक्यतो लवकर ती मच्छी मार्केटमध्ये किंवा प्रोसेसिंग प्लॅन्टमध्ये किंवा शीतगृहामध्ये जाईल याची व्यवस्था करून ठेवली पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल की जे कोळंबी आहे त्याला विविध ठिकाणी बऱ्याचशा मच्छीमार बंदरांवरती पिलिंग शेड्स असतात. त्या पिलिंग शेडमध्ये काम करणाऱ्या ज्या जास्तीत जास्त करून महिलाच असतात किंवा महिला असतील किंवा पुरुष असतील, दोन्ही असतील, त्यांनी स्वतःची पण स्वच्छता तिथे राखणं गरजेचं आहे. हाताची नखं, पायाची नखं कापूनच आतमध्ये त्यांचा जो पिलिंग शेड आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये युनिफॉर्म असावा, त्यांच्या हातामध्ये मोजे असावेत, डोक्यावरती टोपी असावीत आणि अशा व्यवस्थितपणे टापटीपणे त्यांनी जाऊन तिथेसुद्धा क्वालिटी कशी मेंटेन करता येईल याचा प्रयत्न करायला हवा. नाहीतर का होतं, बऱ्याच वेळा माल रिजेक्ट होतो असा, त्यामुळे अति नुकसान होतं देशाचं. जर क्वालिटी कंट्रोलमध्ये हा माल पास झाला नाही, गुणवत्ता त्याची चांगली राहिली नाही तर तो माल रिजेक्ट होऊ शकतो. तर त्यासाठी विविध ठिकाणी मत्स्य व्यवसायामध्ये मत्स्य माशांची हाताळणी, स्वच्छताबरोबर हाताळणी गरजेची आहे.
म्हणजे आपण ही जी काही मासळी निर्यात करणार आहोत तिचं निर्जंतुकीकरण खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
जेव्हा आपण मासळी निर्यात करणार आहे त्यावरती काही प्रक्रिया केल्या जातात, तर ह्या कोणकोणत्या प्रक्रिया आहेत?
विविध प्रकारे मासे टिकवले जातात किंवा निर्यात करण्यापूर्वी त्यांना विविध प्रक्रियाने तयार केले जातात. उदाहरणार्थ आहे बर्फ. बर्फामध्ये मासे ठेवून जर तापमान शून्य डिग्री ते चार डिग्रीपर्यंत आलं तर त्याच्यामध्ये जी नाशवंत होण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबते किंवा कमी होते. किंवा जे जीवजंतू आहेत, बॅक्टेरिया किंवा एन्झाईम्स यांच्या ज्या जे स्पॉयलेज प्रक्रिया असते ती कमी प्रमाण होते, म्हणून ताबडतोब बर्फामध्ये मासे ठेवतो. बर्फसुद्धा असा असावा असावा की तो माश्या संपूर्ण शरीराला लागला पाहिजे. जर तुम्ही मोठे मोठे बर्फाचे खडे घेतले तर ते मासे संपूर्ण शरीराला लागणार नाहीत आणि ज्या ठिकाणी बर्फ लागणार नाहीत त्या ठिकाणी जीवजंतूंचा संसर्ग होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो फ्लेक आईस वापरावा किंवा क्रश्ड व्हॉइस आईससुद्धा वापरता येतो, पण तो महागात पडतो, कोण लवकर वितळतो म्हणून. तो एक पहिली पद्धत आहे. दुसरी आहे व्हॅक्यूम व्हॅक्यूम पॅकेजिंग, म्हणजे पॅ पॅकेजमध्ये आपण हवा काढून घ्यायची आणि त्याची गुणवत्ता वाढवायची, शेल्फ लाईफ वाढवायचं माशांचं. तिसरा आहे तो modified atmosphere packaging. Modified atmosphere packaging म्हणजे काय, तर त्याच्या पॅकेजमधले जी हवा असते त्या हवा हवेऐवजी मिश्र वायू तेथे भरायचे आहेत, म्हणजेच कार्बन मोनॉक्साईड असेल, नायट्रोजन आणि ऑक्सिजन हे त्याच्यामध्ये भरायचे आणि त्याच्यामार्फत जे बॅक्टेरिया आहे किंवा एन्झाईम्स आहे यांच्या क्रिया कमी करायच्या का थांबवायच्या, त्यामुळे मत्स्याची क्वालिटी चांगली राहते. आणि सर्वात महत्त्वाचा जो आहे तो चौथा फ्रीजिंग. फ्रीजिंगमध्ये विशेषतः वजा पस्तीस म्हणजे मायनस थर्टी फाय ते फोर्टी डिग्रीला तो मासळी आहे ते फ्रीज करायची आणि ते स्टोअर करताना मात्र कमी टेम्परेचर चालेल, म्हणजे मायनस एटीन ते ट्वेंटी डिग्रीपर्यंत चालेल. कारण याला फार महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही फ्रीज करता मासा पकडल्या पकडल्या तर त्याच्यामध्ये जी कुजण्याची क्रिया आहे ना ती मंदावते, लांब होते.
एक उदाहरण सांगतो आपल्याला. जपानमध्ये आपण जर ट्युना मासळी पाठवली, ट्युना ही एक्सपोर्ट क्वालिटीचा फिश आहे, निर्यात करणारा मासळी आहे ट्युना. जपानच्या मार्केटमध्ये कितीही ट्युना घेत पाठवला तरी ते ते घेतात, पण त्याच्यासाठी एकच असतं की ते minus fifty five to sixty degree सेंटीग्रेडला पकडल्या पकडल्या फ्रीज करायला हवं. मग जपानी लोक त्याला सशिमी ग्रेड ट्युना म्हणतात आणि ते कच्चंसुद्धा खातात, कारण ट्युनाची जी चव आहे आणि रंग आहे आणि त्याचं मांसाचं कलर आहे त्याला जपानी लोक फार प्रिफर करतात. तर याला फ्रीजिंगचे आहेत अनेकसुद्धा इतर प्रक्रिया आहेत. सन ड्राईंग आपण करू शकता, वाळवू शकता, खारवू शकता किंवा इरॅडिकेशन आहे, मायक्रोवेव्ह प्रोसेसिंग आहे, अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या मासे प्रक्रिया आपण करू शकतो.
प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, त्या पद्धतीनं मासे निर्यातीवर काही निर्बंध देखील आहेत, तर त्याविषयी काय सांगाल?
हल्ली आपल्याला बऱ्याच ठिकाणी ट्रेड बॅरियर्स पाहावयास मिळतात, काही नाही काही कंडिशन्स असतात. आता अमेरिका महासत्ता आहे आणि काही प्राणी आहेत, जैवविविधता टिकवून ठेवण्यासाठी त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तर सागरांमध्ये सस्तन प्राणी असतात, मरीन मॅमल्स असं म्हणतो, तर त्यांचं मूल्यांकन होणं किंवा त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तर अमेरिकेच्या वाणिज्य मंत्रालयाने सगळ्या देशांना असं सांगितलं आहे की जो कोण देश या सागरी सस्तन प्राण्यांचं सर्वेक्षण करून मूल्यांकन करणार नाही आणि आम्हाला त्याचं प्रतिवेदन किंवा रिपोर्ट देणार नाही, त्यांच्याकडून आम्ही काही आयात करणार नाही, म्हणजेच काही इम्पोर्ट करणार नाही.
हं, बरोबर.
आणि आपला जास्तीत जास्त एक्सपोर्ट जो आहे मासळीचा तो अमेरिकेला होतो. अमेरिकेमध्ये आपण कोळंबी जास्तीत जास्त पाठवतो. जवळजवळ पस्तीस टक्के जो आपलं निर्यातीचा वाटा आहे व्हॅल्यूच्या म्हणजे किमतीचा, तो अमेरिकेवरून आपल्याला मिळतो आणि क्वांटिटी मात्र त्याच्यामध्ये कमी आहे, फक्त एकोणीस टक्के जे क्वांटिटी आहे ते अमेरिकेला आपण पाठवत असतो. तर त्यांनी हे बंधन घातलेलं आहे. त्यानुसार आपल्या मत्स्यपालन विभाग भारत सरकारने याची जबाबदारी, सर्वेक्षण करण्याची जबाबदारी आमच्या संस्थेवर सोपवली. भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्था लीड एजन्सी म्हणून आमच्या संस्थेवर सोपवली. इतरही संस्था त्याच्या या परियोजनेमध्ये आहेत. हे जे परियोजना आहे ते marine mammal stock assessment in India म्हणजेच एम एम साई प्रोजेक्ट आहे हा. या प्रोजेक्टमध्ये आमची संस्था मुख्य आहे. त्याचबरोबर central marine fisheries research institute आहे, marine product export development authority आहे आणि सी I F T म्हणजे central institute of fisheries technology, या सगळ्या इन्स्टिट्यूट मिळून हे प्रोजेक्ट करणार आहेत. प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत या परियोजनेला तेरा कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची मंजुरी झालेली आहे. आम्ही याच्यामध्ये सर्वेक्षण केलं आहे भारताच्या दोन्ही किनाऱ्यावर, त्यासाठी यंग प्रोफेशनलची नेमणूक केली होती या परियोजनेने आणि अतिशय उत्तम प्रकारे आमच्या सर्व यंग प्रोफेशनलने काम केलं आहे. सांगायला मला आनंद वाटेल, अभिमानाची गोष्ट आहे की देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात एक मिरॅकल व्हावं त्याप्रमाणेच आहे. जवळ चौदा हजारपेक्षा जास्त मरीन मॅमल साईट केले आहेत केवळ दीड वर्षात. आमच्या संस्थेने सहा हजारपेक्षा जास्त सॅम्पलिंग प्रयत्न, तासांचे सॅम्पलिंग प्रयत्न केले, सहा हजार तास.
आणि जवळजवळ बारा मीटर खोलीपासून चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मीटर खोलीपर्यंत एवढ्या खोल पाण्यापर्यंत आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे. आणि त्यामध्ये सोळा प्रकारचे डॉल्फिन्स आहेत आणि चार प्रकारचे वेल्स आहेत. एवढ्या चांगल्या प्रकारचं काम या प्रोजेक्टने झालं आहे. याचा रिपोर्ट आम्ही सरकारला दिला आहे. सरकारने तो अमेरिकेला दिल्यानंतर आपले जे संबंध आहेत आयात निर्यात करण्याचे ते टिकून राहतील. अमेरिका आपल्याकडून मासळी घेईल त्याबद्दल शंकाच नाही. अजून एक कंडिशन अमेरिकेने घातली आहे, ते आत्ता नवीनच आहे. टी ई डी म्हणजे टर्टल एक्सक्लुडेड डिव्हाइस. ही विशेषतः ट्रॉल माशामध्ये जे कासवं येतात ते कासवं पकडायची नाहीत, कारण कासवं पकडण्यावरती सुद्धा निर्बंध आहेत. त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे, का त्यांची संख्या टिकून राहिली पाहिजेत. त्यासाठी त्यांनी हा निर्बंध घातलेला आहे अमेरिकेने की सर ज्या देशाकडे ट्रॉल जाळ्यामध्ये हा टर्टल एक्सक्लुडेड डिव्हाइस बसवला जाणार नाही त्यांच्याकडून ते काहीच म्हणजे विशेषतः जी कोळंबी आहे वाईल्ड श्रिम्प ते इम्पोर्ट करणार नाहीत.
हम्म.
आणि त्यामुळे आपल्या देशाचं जर असं झालं तर चार हजार पाचशे कोटी रुपयांचं नुकसान होईल. एवढी ते वाईल्ड श्रिम्प आपण एक्सपोर्ट करू शकतो अमेरिकेला. त्यासाठी अमेरिकेने एक टीम आपल्या देशामध्ये पाठवली होती या फेब्रुवारीला. त्यांनी इथून पाहिलं आहे, त्या प्रात्यक्षिकं झालेली आहेत. मरीन प्रोडक्ट एक्सपोर्ट डेव्हलपमेंट याचा पुढाकार घेतला आहे त्यांनी आणि त्यांनी भारताच्या दोन्ही किनाऱ्यावर मच्छीमारांचे मेळावे घेऊन त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही जर ट्रॉलिंग मासेमारी पद्धत करत असाल तर तुमच्या जाळ्यामध्ये या टी ई डीचा टर्टल एक्सक्लुडेड डिव्हाइसचा वापर करा. आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आणि सॅम्पल सी I F टीने तयार केलं आहे, अतिशय उत्कृष्ट असं, वजनाला हलकं असं. आणि याच्यावर अजून प्रयोग चालू आहेत. जर हा सक्सेस झाला आणि आपल्या देशातील मच्छीमार बांधवांनी त्यांच्या ट्रॉल जाळ्यामध्ये हा उपकरण बसवलं तर वाप पुन्हा आपला अमेरिकेला वाईल्ड श्रिम्पचा एक्सपोर्ट चालू होईल.
आता ही जी काही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, खरोखरच या योजनेच्या माध्यमातून भारत देशातली जी जो मत्स्य व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जी निर्यात आहे ती वाढलेली आहे का?
हो, नक्कीच वाढलेली आहे. याच्यामध्ये विविध याच्यामध्ये त्याचा प्रोव्हिजन ठेवलेले आहेत. मी मगाशी सांगितलं बरं, सीवीड कल्चर मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्याच्यासाठी बाराशे शहात्तर कोटी केज कल्चर आणि सीवीड कल्चर ठेवलेले आहेत. मत्स्य बंदरांचा विकास होतो आहे, म लँडिंग सेंटर्सचा विकास होतो आहे, त्याच्यासाठी आठ हजार कोटींची तरतूद करून ठेवलेली आहे. या सर्वांचा उपयोग करून मच्छीमार बांधव कोस्टल ॲक्वाकल्चर म्हणजे मत्स्यपालन करत आहेत आणि इतर फार्मिंग करून ते आपलं उत्पादन वाढत आहेत आणि स्वतःचं इन्कम पण वाढत आहे आणि निर्यातही देशाची पर्यायाने वाढत आहे आणि याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. आपण जर निर्यातीचे जे आकडे बघितले तर दो बेचाळीस हजार होते वीस दोन हजार वीस एकवीसला कोरोनाच्या काळामध्ये. कोरोनाच्या काळामध्ये थोडा मत्स्य निर्यातीला फटका बसला, कारण आपल्याला ठाऊकच आहे नॅशनल लॉकडाऊन झालं मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये आपली निर निर्यात अतिशय कमी झाली, पंचेचाळीस टक्के निर्यात कमी झाली. मेमध्ये थोडासा सुधारणा झाली, पंधरा टक्के सुधारणा झाली, म्हणजे तीस टक्के झाली.
आणि जूनपासून पुन्हा प पूर्ववत झाली. त्यामुळे आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये थोडा मत्स्य निर्यातीमध्ये आपल्याला रोख लागला. तरीसुद्धा आता सध्याचे जे फिगर आहे ते जवळजवळ पासष्ट हजार कोटी रुपये परकीय चलन मिळते आहे. म्हणजे एवढे मोठे छलांग आपण घेतलेले आहे आणि अर्थात याचं जे उद्दिष्ट आहे एक लाख कोटीचं ते आपण नक्की लीलया पार करू असं मला वाटतं.
बरोबर. हं. आता ही जी काही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, या योजनेचा लाभ कसा घ्यावा, थोडं सविस्तर आम्हाला ऐकायला आवडेल.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी मच्छीमार असतील किंवा मत्स्य शेतकरी असतील त्यांनी डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट ऑफिसरला, जे जिल्ह्याच्या ऑफिसरला भेट द्यावी त्यांच्या कार्यालयाला आणि तिथे त्यांना अजूनही माहिती मिळेल. नाहीतर आमचं मत्स्यपालन विभागाचं जे वेबसाईट आहे त्याला व्हिजिट करावं. त्या वेबसाईटवरती प्रधानमंत्री मंत्री मत्स्यसंपदा योजना टाईप केल्यानंतर त्यांना एक फॉर्म मिळेल. तो फॉर्म डाउनलोड करावा आणि डाउनलोड करून तो भरून त्याचा फिजिकली त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही देऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा तो फॉर्म सबमिट करू शकता. त्याच्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहेत ती तयार ठेवावीत, ते अपलोड करावे. ओळखपत्र असेल किंवा व्यवसायाचा परवाना असेल किंवा जातीचं प्रमाण असेल, कारण याच्यामध्ये ते सूट आहे. एस सी एस टी म्हणजे यांच्यासाठी जवळजवळ साठ टक्के सूट आहे, महिलांसाठी साठ टक्के सूट आहे. अशा प्रकारे आणि सर्वसाधारण जे जनता आहे त्याला चाळीस टक्के अनुदान मिळतं आणि विविध प्रकारचं अनुदान आहे. तुम्ही जर रास म्हणजे रिसर्क्युलेटरी ॲक्वाकल्चर सिस्टममार्फत जर मत्स्यपालन करत असाल आणि ते मोठ्या प्रमाणात करत असेल तर तुम्हाला पन्नास लाखापर्यंत अनुदान मिळतं. ते मध्यम प्रमाणात केलात तर तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत अनुदान मिळतं आणि छोट्या प्रमाणात केलं तर साडेसात. शोभिव मा शोभिवंत माशांचं जर आपण संगोपन करत असाल तर तीन लाखापर्यंत अनुदान मिळतं. तुम्हाला जर शीतवाहन म मासे जर थंड ठेवून ते शीतवाहनमार्फत तुम्हाला मार्केटमध्ये न्यायचे असतील किंवा विक्री करायला न्यायची असतील तर त्यासाठी तुम्हाला पंचवीस लाखाचं अनुदान आहे.
हं.
मोटरसायकल घ्यायची असेल त्याच्यात पंच्याहत्तर हजाराचं अनुदान आहे. आणि इतरसुद्धा ज्या प्रक्रिया आहेत म्हणजे बायोफ्लॉक, बायोफ्लॉकसाठी जवळजवळ चौदा लाखाचं अनुदान आहे. तुम्हाला शीतगृह बांधायचं असेल किंवा आईस फॅक्टरी बांधायची असेल तर जर दहा टन कॅपॅसिटीची आईस फॅक्टरी बांधायची असेल तर तुम्हाला ते चाळीस लाखाचं अनुदान मिळेल आणि जर वीस टनाच्या जर कॅपॅसिटीचं शीतगृह बांधायचं असेल तर ऐंशी लाख एवढं अनुदान या प्रक्रियेमध्ये ठेवलेलं आहे. तर याचा लाभ घेऊन प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाने म्हणण्यापेक्षा शेतकरी बंधू जे आहेत किंवा मच्छीमार बंधू आहेत त्यांनी याचा योजनेचा लाभ घ्यावा आणि आपलं उत्पादन वाढावं, आपलं उत्पन्न वाढावं आणि देशाची निर्यात वाढवावी.
मत्स्य व्यवसाय जो आहे तो विकसित व्हावा आणि जास्तीत जास्त मासे आपण निर्यात करावेत, यासाठी तुम्ही काय सांगाल?
आता सांगितल्याप्रमाणे या जितन्या जेवढ्या काही स्कीम्स आहेत मी आता थोड्याशाच सांगितल्या, अजूनही बऱ्याच स्कीम आहेत, या सर्वांची माहिती उपलब्ध आहे त्या वेबसाईटवरती. ते माहिती घेऊन जे जे काही आपल्याला मत्स्यपालन करायचं ते मच्छीमार बांधवांनी किंवा मत्स्य शेतकऱ्यांनी करावं आणि त्याच्यासाठी त्यांना तांत्रिक माहिती दिली जाईल, त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्यांच्यामधील उद्योजकता वाढण्यासाठी मदत करेल सरकार.
आणि आमचं जे डिपार्टमेंट आहे ते मदत करतील. आणि स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र शासनाचं सुद्धा डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत, ते जवळ असतात प्रत्येक ठिकाणी, तर तिथे जाऊन त्यांच्यामार्फतसुद्धा माहिती मिळेल. आणि असं करून जर आपण जर या उद्योगामध्ये उतरलात तर नक्कीच आपलासुद्धा फायदा होईल, तुमचं उत्पन्न होईल. त्याचा उद्देशच आहे या प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेचा की डबलिंग फार्मर्स इन्कम, म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा मच्छीमारांचं उत्पादन डबल कसं व्हावं याच्यासाठी ही योजना आलेली आहे आणि ते साकारते, योजना साकारलेली आहे. आपण बऱ्याच ठिकाणी याच्या यशोगाथा ऐकल्या असतील आणि या योजनेचा लाभ घेऊन आपलं उत्पन्न वाढलं आणि देशाचं उत्पन्न पण वाढलं आहे आणि निर्यात पण वाढली आहे. म्हणून आजची आपले जे निर्यात आहे ते साठ हजार कोटी रुपये क्रॉस झाले आणि नक्कीच आपले जे उद्दिष्ट आपण गाठू.
हं, हं. बरोबर. ही जी काही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, तर ही योजना डोळ्यासमोर ठेवून आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना जाता जाता तुम्ही कोणता संदेश द्याल?
संदेश हे हाच देईन की आता मी एवढी आकडेवारी सांगितली, ती आकडेवारी अतिशय खरं आहे, प्रॅक्टिकल आहे.
हं.
तर आणि तुम्हाला अनुदानाची पण रक्कम सांगितली, एवढं अनुदान मिळतं आहे त्याचा तुम्ही लाभ घ्या. त्याच्यानंतर कन्सेशन मी पण सांगितलं, महिलांना कन्सेशन आहे आणि अनुसूचित जाती जमातींना कन्सेशन आहे, त्याचा लाभ घ्या. आणि तंत्रज्ञान तर तुमच्याकडे उपलब्ध आहे. आम्ही तुम्हाला जेव्हा वेळोवेळी तुम्ही केव्हा आम्हाला विचाराल तर आम्ही सांगू, माहिती देऊ. तर तुमच्याकडे सर्व काय आहे, अनुदान आहे, तांत्रिक माहिती आहे आणि त्याचे सर्वाचा लाभ घ्या आणि आपलं उत्पादन वाढवा, उत्पन्न वाढवा, देशाच्या निर्यातीला हातभार लावा आणि असं केल्यास आपला देश या निर्यातीमध्ये सुद्धा अजून मोठ्या प्रमाणात तरक्की करू शकेल.
सर, आपण या ठिकाणी आलात, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेबद्दल इतकं सखोल असं मार्गदर्शन केलं. मी सह्याद्री वाहिनीच्या वतीनं आपली मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.